अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा घेतोय. राज्यातील सर्व साखर कारखाने, सर्व साखर कारखानदार, ऊस वाहतूक करणारे ट्रक, ट्रॅक्टर धारक यांना रिफ्लेक्टर किंवा ठळक रेडियम अनिवार्य करावे.
हेमंत मुंगळे,
साखर कारखान्यांना जाणाऱ्या मार्गावर ही वाहतूक साधारणतः सप्टेंबर मार्च दरम्यान होते आणि या वाहनांना रिफ्लेक्टर रेडियम नसल्यामुळे जीवघेणे अपघात होतात. आमचे तालुका प्रमुख श्री बाबूराव शापुरे हे इंदापूर भिगवण मार्गावर गंभीर जखमी आहेत. माझ्या मतदारसंघातील तुरोरी येथील गरीब होतकरू असणारे कराळे दाम्पत्य अशा प्रकारच्या अपघातात परवा मृत्युमुखी पडलेले आहेत. करिता आपल्या माध्यमातून ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना रिफ्लेक्टर रेडियमची सक्ती करावी ही विनंती मी करतोय. उमरगा लोहारा तालुक्यातील शेतकऱ्याचे अतिवृष्टी अनुदान रुपये 86 कोटी 46 लाख प्रस्तावित आहे. धाराशिव जिल्ह्यातील इतर तालुक्याचे अनुदान मंजूर आहे. माझी विनंती आहे की ही रक्कम तात्काळ मंजूर करून वितरित करावी.
श्री
अध्यक्ष महोदय, OBC साठी महाज्योती संस्थेअंतर्गत PhD करणाऱ्या सन 21-22च्या पात्र विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप देण्याचा निर्णय 10 सप्टेंबर 2024 रोजी पारित करण्यात आले होता.
राजेश विटेकर,
परंतु 11/11/2024 रोजी OBC कल्याण विभागाने या PhD अभ्यास एक समान धोरणाच्या अनुषंगाने OBC विद्यार्थ्यांच्या बाबतीत अन्याय झाल्याचे दिसून येते.
राजेश विटेकर आणि कोणी नाही आहे
OBC विद्यार्थ्यांच्या आर्थिक नुकसान होत आहे. आपणास विनंती आहे की 23/9/2024च्या मंत्रिमंडळ बैठकीत पारित निर्णयास अनुसरून महाज्योती अंतर्गत PhD करणाऱ्या पात्र संशोधक विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्यात यावी ही विनंती मी आपल्या माध्यमातून करतो आहे.
आता.